नमस्कार, तनिष्का रेसिपीमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अगदी झटपट अशी कांद्याची सुक्की भाजी करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. ह्या भाजीसाठी मी चार कांदे घेतलेले आहेत. ते कांदे उभे पातळसर असे कापून घेतलेले आहेत. आपण आता भाजी बनवायला सुरुवात करू. सगळ्यात सुरुवातीला कढईमध्ये एक पळी तेल ॲड करू. तेल चांगलं तापलं की त्यात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं. जिरं मोहरी तेलात चांगलं तडतडू द्यायची आहे. त्यानंतर बारीक उभा कापलेला कांदा ॲड करायचा आहे. कांदा आपल्याला फोडणीत चांगला परतवून घ्यायचा आहे. इथे हा कांदा एक मिनिट तेलात चांगला परतून घेतलेला आहे. आपण आता यावर झाकण ठेवून साधारण दोन मिनिट हा कांदा कमी गॅसच्या फ्लेमवर होऊ देऊ. तुम्ही पाहू शकता दोन मिनिटं झाकण ठेवून आपण हा कांदा वाफवून घेतला, त्यामुळे हा कांदा छान सॉफ्ट असा झालेला आहे. याच्याने ही भाजी लवकर शिजते. आपण आता यात मसाले ॲड करू. एक चमचा लाल मिर्च पावडर, तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
पाव चमचा हळद,
अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा घरगुती गरम मसाला. हे सगळे मसाले कांद्यासोबत चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला माझ्या तनिष्का रेसिपीच्या रेसिपीज आवडत असतीलच तर माझ्या तनिष्का रेसिपी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपण आता यात दोन चमचे बेसन पीठ ॲड करू. बेसन पीठ कांद्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एकंदरीत ही भाजी पाहिल्या असता आपण या भाजीला कांद्याची चटणी किंवा कांद्याचा झुणका किंवा कांद्याची भाजीही म्हणू शकतो. इथे बेसन पीठ कांद्यामध्ये चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता यात अजून दोन चमचे बेसन पीठ ॲड करू. आपण एकाच वेळी सगळं बेसन पीठ ॲड केलं नाही, कारण बेसन पिठाच्या गाठी होऊ शकतात म्हणून. बेसन पीठ ॲड करून हा कांदा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आपण यात चार चमचे बेसन पीठ वापरलं आहे. सगळ्यात शेवटी आपण यात चवीनुसार मीठ ॲड करू. मीठ ॲड करून ही भाजी पुन्हा एकदा चांगली मिक्स करून घेऊ. ह्या भाजीत मीठ सगळ्यात शेवटीच ॲड करायचं आहे. जर आपण अगोदर मीठ ॲड केलं तर कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे ही भाजी ओलसर होते.
इथे ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. आपण आता ही भाजी कमी गॅसच्या फ्लेमवर झाकण ठेवून एखाद मिनिट शिजू देऊ. एक मिनिट झालेला आहे. इथे ही भाजी मस्त अशी वाफवल्या गेलेली आहे. आपण आता या भाजीवर कोथिंबीर टाकू आणि गॅस बंद करू. घरात जेव्हा भाजीला काही नसेल तेव्हा झटपट आपण ही कांद्याची भाजी बनवू शकतो. वरण भातासोबतही सुकी भाजी म्हणून आपण ही भाजी करू शकतो. रेडी झाली मस्त अशी झटपट कांद्याची भाजी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.